जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. भूतांची दया. सर्वस्वाचा त्याग तो सदा सोवळा, न लिंपे विटाळा अग्नी जैसा. सत्यवादी करी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी जैसे. घडे ज्या उपकार भूतांची जी दया, आत्मस्थिती तया अंगी वसे. न बोले गुणदोष नाईके जो कानी, वर्तोनी तो जनी जनार्दन. तुका म्हणे वर्म जाणितल्या विण, पावे करिता सीण सांडी मांडी. सोवळा कोणाला म्हणावे की ज्याने स्वर सर्वस्वाचा त्याग केला आहे. त्यास जसा अग्नी कोणत्याही विटाळाने विटाळला जात नाही, त्याप्रमाणे सत्य बोलणारा संसार करतो. पण जसे कमळ पाण्यात असून पाण्यापासून अलिप्त असते, तसे जो भूतदया म्हणून दुसऱ्यावर उपकार करतो त्याच्या अंगी आत्मस्थिती मुरली आहे. तो दुसऱ्याचे गुणदोष बोलून दाखवत नाही व कानाने ऐकतही नाही. जो जगात वावरूनही सर्वांपासून अलिप्त असतो. तुकाराम महाराज म्हणतात, परमार्थ प्राप्तीचे खरे वर्म समजल्याशिवाय खटपट करणे ते म्हणजे व्यर्थ श्रम होय. जय जय राम कृष्ण हरी.